बस झालं.
जो ओबीसी जो ओबीसी जो ओबीसी हित की बात करेगा, ओबीसी हित की बात करेगा, ओबीसी भाई जागेगा, ओबीसी भाई जागेगा.
ओके.
मी मिनिस्टर होतो त्यावेळेसच ह्याचं फाउंडर तायवडे साहेबांनी केलं होता, त्याला देखील मी हजर होतो. एकही ओबीसीचं अधिवेशन मी सोडलेलं नाही. आंध्राला गेलो, पंजाबला होतो, बॉम्बेला होतो, परत नागपूरला होतो, जिथे तिथं अधिवेशन आहे. आणि ह्या माध्यमातून ह्या ओबीसीने अगोदरच हे करायला पाहिजे होतं, पण फार डिले झालेला आहे. आज काय झालंय, आम्ही मागण्याच्या अवस्थेत आहे. आम्ही राजाची अवलाद होतो पण भिकारी बनलेलो आहे. या देशाच्या व्यवस्थेनं आम्हाला भिकारी बनवलेलं आहे. We are not demander, we are a commander. परंतु आम्हाला आमचा हक्क आणि अधिकारच कळाला नाही. ज्यांनी आमच्या हक्काचं आणि अधिकाराची लढाई सोडली तेच आमचे नेतृत्व करतात. हे आमच्या ओबीसीचं दुर्दैव झालेलं आहे. म्हणून महात्मा फुले असतील, शाहूराजे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, याच्या विचारानं जर आमची मुलं गेली तर उद्या या देशाचे मालक देखील आमचे ओबीसी होऊ शकतील. या देशामध्ये ज्यावेळेस आम्ही देशभर फिरतो, जगभर फिरतो, त्यावेळेस इंडस्ट्रियलिस्ट एकही ओबीसीचा नाही. ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात जातो तेव्हा जेजेस एकही ओबीसीचा नाही. एखाद्या हायकोर्टात जातो त्यावेळेस जेजेस ओबीसीचा एकही नसतोय. न्याय ह्यांना माग मिळणार आहे कुठं? यांची कुठं क्लार्क आहेत, कलेक्टर नाहीत, पोलीस आहेत, कमिशनर नाही, सरपंच आहेत, आमदार आणि खासदार नाहीत. अशी अवस्था आहे. अवस्था या समाजाचा पक्ष नाही. जिस समाज का दल होता है उस समाज का बल है. या समाजाचं दल नसल्यामुळं आमच्या समाजातले चमचे तयार झाले, चाहे मोठ्या पक्षातले, आणि ते काय म्हणतात, आम्ही हे देतो. मी मिनिस्टर होतो, मी माझ्या पक्ष स्वतः काढला, त्या पक्षातून स्वतः मी चार आमदार केले, मी आमदार झालो, मी कॅबिनेट मिनिस्टर झालो. अलायन्स कुणाशी करेल? काल आमची बीजेपीवर होती, उद्या आमची काँग्रेसवर अलायन्स होईल, पण आम्ही आमचा हक्क आणि अधिकार आमचा घेऊन जाईल. ओबीसीनं जोपर्यंत आपला पक्ष समजणार जाणार नाही तोपर्यंत ओबीसीचं बल होणार नाही. भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, त्यांचा सहारा घ्या, पण त्यांच्या पक्षात इन्व्हॉल्व होऊ नका. तुम्ही पक्षात इन्व्हॉल्व झाला का तुमचं वाटोळ आहे का? तर या देशात प्रणव मुखर्जीच्या काळामध्ये जातनिहाय जनगणना आलती, त्यावेळेस आमची जातनिहाय जनगणना झाली गेली नाही. इंग्रजानंतर आमची जात गणना आहे आणि आता देखील जात जनगणना भारताच्या प्रधानमंत्र्यांनी केले, त्यांचं अभिनंदन, परंतु ती कशी होईल याच्याबद्दल आमच्या मनात शंका आहे. आम्हाला शंका आहे. याचं कारण का, तुम्ही ओबीसीचे हितचिंतक आहे ना. या देशामध्ये ओबीसी सिक्स्टी टू पर्सेंट आहे. तुम्ही पार्लमेंटमध्ये बिल आणा ना, पी एम तुमचा, प्रेसिडेंट ऑफ इंडिया तुमचा, सुप्रीम कोर्ट तुमचं, तुम्ही दहा मिनिटाचं बिल आणा आणि सांगा सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट ओबीसी दिलाय, एस सी एस टीला दिलाय, हायर कम्युनिटी एवढी आहे, हायर कम्युनिटीला एवढं दिलं, एवढं बिल केलं तर मागण्याची गरज लागणार नाही.
आज काय झालंय, आम्ही दिल्यागत करतोय नाटक करायचं आणि आमची लोक त्यांच्या मागे पळत जातात. हे आमचं दुर्दैव आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आज तुम्ही आम्हाला सांगता राज्यमंत्री, राज्यमंत्र्याला काय अधिकार असतो? कॅबिनेट मिनिस्टर मी होतो, मला माहित होतं, माझ्या पक्षाचा मी मंत्री होतो म्हणून आम्ही पास करून घेतो. पार्टी ज्या ज्यावेळेस महाज्योती बनली, सारथी आणि महाज्योती, त्याचा मी चेअरमन होतो, आम्हीच बनवली ती. परंतु आज मी होस्टेल डेअरीची जागा, मी डेअरी मिनिस्टर होतो, डेअरीची जागा आमच्या ओबीसीच्या मुलींना दिलं, मुलांना दिलं. माझ्या काळात पास झाली, ती परत जागा मिळाली नाही. आम्हाला पाहिजे किती बजेट? हजारो कोटीचं देताय किती? एकशे नव्वद कोटी का? उल्लू बनवताय आम्हाला. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आज मतं मागण्यासाठी आम्ही आलो नव्हतो. आमच्या आया बहिणींना कळालं पाहिजे, माझाही मुलगा एखादा मंत्री झाला पाहिजे, माझाही जावई एखादा I S officer झाला पाहिजे. क्लार्क नको कलेक्टर बनवा, पोलीस नको कमिशनर बनवा, आणि चंद्रपूरचा सरपंच नको तर खासदार बनवा. ही ओबीसीनं जोपर्यंत लाईन घेतली जाणार नाही तोपर्यंत तुमचं भलं होणार नाही. मी तायवडे साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी आमच्या या ओबीसीच्या आमच्या या बहिणींना कमीत कमी अमृतसर बघायला मिळालं, तेलंगणा बघायला मिळालं, गोवा बघायला मिळालं. नाहीतर आमचा समाज कुठे जातो? त्या दृष्टीने अभ्यास करायला जातच नाही. एस सी एस टीच्या बाबासाहेबाच्या कृपेमुळे एस सी एस टीचे लोक फिरण्यासाठी जातात, पण आमचा ओबीसीचा माणूस कुठे जायला तयार नाही. त्यामुळं बँगलोर कुठं आहे, गोवा कुठं आहे, हे हे कमीत कमी समजायला लागलं. खोब्रागडी नदीचं पाणी पेता पेता आज मांडवीचं पाणी प्यायला आलं, कृष्णा कोयनेचं पाणी, आम्ही परवा सतलज नदीचं पाणी पिलो पंजाबला. त्यामुळं ह्या लोकातलं जगातलं कळालं. आणि माझी आपल्याला विनंती आहे की ह्या ओबीसीच्या माध्यमांनो, ओबीसीच्या बांधवांनो, तुम्ही असं बनवा, एकच बनवा पर वाघ बनवा, हजार शेळ्या बनवू नका. आमचं काय झाले, आम्ही म्हणतो राज्यमंत्री आहे, माझा पाहुणा आमदार आहे, खासदार आहे, मी कॅबिनेट होतो, काय अधिकार नसतात. जोपर्यंत चीफ सेक्रेटरी किती झाले ओबीसीचे या देशामध्ये? चीफ सेक्रेटरी किती झाले? झिरो. या देशात सुप्रीम कोर्टात जजेस किती झाले ओबीसीचे? झिरो. या देशामध्ये इंडस्ट्रियलिस्ट ओबीसीचे किती झाले? झिरो. अदानी अंबानी तुमचा पाहुणा आहे का कोणाचा, मला सांगा. म्हणजे ही आमची अवस्था आहे. व्हाईस चान्सलर किती आहेत आमचे? नथिंग आहे. चान्सलर किती आहेत आमचे? नथिंग आहे. मग आमचा एखादा माझ्यासारखा मंत्री होतो, मी जातीचा नेता होतो. आणि ज्यावेळेस मिनिस्टर होतो तेव्हा मला सर्व जातीचा नेता करतात, सर्व जातीचं काम करावं लागतं. मी मिनिस्टर होतो, डेअरी, ॲनिमल, डेअरी आणि फिशरी तीनचा कॅबिनेट मिनिस्टर होतो. त्यावेळेस मी डेअरीचं फक्त ओबीसीच्याच महिलांना दुधाचा दर वाढवलं नव्हतं, तर राज्याचा मंत्री म्हणून मला सर्व जातीचं सर्व धर्माचं हित बघण्याची शपथ घ्यावी लागते मला. पण आम्हाला बघताना म्हणणार हा ओबीसीचा महादेव जानकर आला, धनगराचा महादेव जानकर आला. म्हणजे कमी जातीच्या नेत्यांनी सर्वांनी आमच्यावर थोपायचं, पण आमची जात दाखवायची फक्त. हे देखील ओबीसी लोकांना लक्षात ठेवलं पाहिजे. अहो पेपर तर एक नाही, आमचा तो योगेंद्र देवेंद्र, मला वाटतंय पत्रकार ना देवेंद्र भुयार नव्हे रे, देवेंद्र आता बोललेला देवेंद्र फडणवीस नाही, लोकसत्ताचा संपादक देवेंद्र गावंडे, देवेंद्र गावंडेचं मी अभिनंदन करेन.
भुयार अंबरनाथचा भुयार. गावंडे आले होते ना संपादक म्हणून आले.
त्याचं भाषण मी मन लावून ऐकलं साहेब. तुम्ही ओबीसीचे किती पोरं संपादक आहेत? लोकसत्ता महाराष्ट्र आहेत, लोकमतला, Times of India, Indian Express, the हिंदूला कोण आहे तुमचं? चॅनलला तुम्ही धरून आहे. You are not owner, you are the reporter. I want, I know that who is the owner of that industry. मीडियाची युनिव्हर्सिटी इंडस्ट्री मालक कोण आहे? इंडस्ट्रीचे मालक कोण आहेत? ब्युरोक्रेसी पार्लमेंटचे मालक कोण आहे? तुम्ही आहे का? त्याचा अभ्यास करा तुम्ही. नुसती मास्तर होऊ नका, नुसतं क्लार्क होऊ नका आणि जगायसाठी जगू नका. तर तुमचं बरोबर.
जानकर साहेब, प्रश्न आमचा असा आहे पत्रकारांचा की आपण या ठिकाणी अधिवेशनाला आले आहात, आपण आमदार होतात, मंत्री होतात, पशुसंवर्धनचे मंत्री होतात, ओबीसी संदर्भात खूप चांगलं काम आपण केले. आज या महासंघाच्या कार्यक्रमामध्ये अ, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, मुख- राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, काय सांगाल या संदर्भात?
ए अंदाजी गोष्ट आहे. राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते, देवेंद्र फडणवीस असतील किंवा सावंत साहेब असतील, पाहुणे म्हणून आपल्या घरी आल्यानंतर त्यांची बेइज्जत करायची नाही, आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि ज्यांनी चांगलं काम केलंय त्याचं स्वागत देखील आपण केलं पाहिजे. परंतु एवढ्यावर भागून चालणार नाही आपल्याला, एवढ्यावर भागून चालणार. एक आई आई रडल्याशिवाय मूल दूध पाजायला घेत नाही. आम्हाला ओबीसीला लढायचं कसं हेच कळालं नाही. हे दुर्दैव आहे आमचं. आमचं काय म्हणणं आहे, आता स- स- सावंत साहेबाचं अभिनंदन करतो मी. सावंत साहेब आले म्हणजे मी तीन कॅबिनेट माझ्याकडे आहेत. नाही नाही, आमची लोकसंख्या किती आहे सावंत साहेब? या गोव्यामध्ये देखील मी तीन महिने फिरलो आहे. वेळीप, धनगर, भंडारी आणि कुणबी ह्या समाजाचं पॉप्युलेशन सिक्स्टी वन पर्सेंट आहे in Goa, twenty three percent in Christian.
Goa.
मग आमची भागीदारी तेवढ्या पर्सेंटमध्ये मिळालं का मिनिस्टर आम्हाला? तीन कॅबिनेट मंत्री आहेत. सुभाष शिरोडकर माझा मित्र आहे, हे आडपंकर मला माहित आहेत. मी इथली सारी मतदारसंघ, आमच्यातला एक चंद्रपूर जिल्हा म्हणजे तुमचा टोटल गोवा आहे, हे लक्षात ठेवा. परंतु इथं मी गावोगाव फिरलेलो आहे, त्यामुळे आमची भागीदारी मिळाली नाही. तीच अवस्था पार्लमेंटमध्ये आहे. एक I S officer नाही. मी उद्या खासदार होऊन जाणार आहे, मी राष्ट्रीय समाज पक्षाचा केंद्रात डेफिनेटली. उद्या सदा यदा सरकार माझी गरज लागली तर एका कॅबिनेट मंत्री असेल तर सेक्रेटरी माझा ओबीसी नाही मला मिळणार, सेक्रेटरी माझा ओबीसीचा नाही मिळणार. मी म्हणणार माझा सेक्रेटरी, मी ज्यावेळेस मिनिस्टर होतो तो माझा सेक्रेटरी देखील ओबीसी घेतला होता, माझा पी एस देखील ओबीसी घेतला होता आणि त्यात मी सक्सेस झालो. मला देवेंद्रजी आमचे कॅप्टन होते, पण त्यांनी मला अडवलं नव्हतं, कारण मी माझ्या स्पेशल, मी माझ्या बुद्धीनंच चालायचो. मी करप्शन वगैरे माझं चेक करा, बिलकुल काय नाही. आता मी बीजेपीवर नाही, आता मी स्वतंत्र आहे. उद्या एखाद्या राहुल गांधीवर माझी दोस्ती होऊ शकते, म्हणजे दिस is my line. परंतु ओबीसीला सांगतो की तुम्ही जागा व्हा, माझ्या मागे येऊ नका, भाजप काँग्रेस किंवा राष्ट्रीय समाज पक्षावर येऊ नका. तुमच्या आईचं प्रेम आणि दाईचं प्रेम, हेमामालिनी किती दिसायला चांगली असली, आई माझी काळी असली तर मी आईला आईच म्हणणार ना, दुसऱ्यांना नाही म्हणणार ना. ओबीसीनं आपली आई कुठली आहे आणि दाई कुठली आहे हे ओळखलं पाहिजे. आम्ही दाईच्या मागं पळत चाललेलो आहे म्हणून ओबीसीचं वाटोळं झालं आहे. बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, एस सी एस टीला हक्क मिळाला, ओबीसीला आम्हाला व्ही पी सिंग एक राजपूत समाजाचा माणूस आला, राजपूत राजा आला, आम्हाला नव्वदला ती बी रिझर्वेशन मिळालं, छोटंसं काय नाही.
छोटंसं बिचाऱ्याने द्यायचा प्रयत्न केला, त्याला प्रयत्न केला तर सरकार पाडलं गेलं लोकांनी. म्हणून आमचं म्हणणं आहे, आता राहुल गांधी जर ओबीसीची बात चांगली करत असेल तर आम्ही स्वागत करू त्यांचं. मोदी साहेब ओबीसीच होते, घटनात्मक एन डी एत आम्ही घटक दल होतो, त्यावेळेस मोदी साहेबांना हीच मी मागणी केली होती की आम्हाला या देशामध्ये राहायचा संविधानिक अधिकार तर द्या मोदी साहेब. You are belongs to the O B C community. मीच बोललो होतो, सारे मिनिस्टर एन डी एचे बसले होते तिथं पार्लमेंटमध्ये. तेव्हा मोदी म्हणले, महादेवजी मैं देख रहा हूँ, मैं तुम मेरा छोटा भाई है ना, नहीं साहब ये पर के कर दो. आणि त्यांनी केलं, ते संविधानिक दर्जा मिळाला. पण तेवढ्यावर भागणार नाही. संविधानिक दर्जा देऊन आम्हाला बनवू नका. आज जर आम्ही फ्रिक्वेन्सी पाहिली पार्लमेंटरी आणि कुठल्याही मंत्रालयात, चला पंजिमच्या मंत्रालयात कोण आहे आमचा ओबीसी सेक्रेटरी? एक बी नाही बघायला मिळत. लिफ्टमन मिळतो सफा गावडा लिफ्टमन असतोय, म्हणजे जानकर साहेब आहे, जय मल्हार जय ओबीसी म्हणून लिफ्टमन आहे. ही हमारी अवस्था आहे देशाच्या पार्लमेंटमध्ये तीच अवस्था आहे. म्हणून हे आजच्या आंदोलनामुळे, अधिवेशनामुळं ओबीसीमध्ये आमच्या हक्काची अधिकाराची लढाई आम्हाला करायची. सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन होणार नाही तोपर्यंत ओबीसीचं हित होणार नाही. सोशलिकल ट्रान्सफॉर्मेशन आणि economical emancipation, these are the two important point. सामाजिक दबला गेलेला हा समाज आहे. गावाकडे सुतार असतो, माळे असतो, स्वाळे असतो, छोट्या छोट्या लोहार असतो, त्या लोकांना कोण विचारते? ठीक आहे, वंजारी, धनगर, माळे आणि कुणबी ह्या चौघात वेळा चालेल, आमची दादागिरी जोरात आहे. पण बाकीच्या गरिबांनी काय करायचं? नाभिक समाज आहे, त्याला वाली कोण आहे? काशी कापडी समाज आहे, त्याला वाली कोण आहे? त्याला कोणच नाही ना. कुडमुड्या जोशी आहे, त्याला एकच घर असतं, त्याला कोण विचारलं जात नाही. गोसाव्याचा माणूस असतो, त्याला म्हणणार चल तू जाऊ द्या. म्हणून आमचं म्हणणं आहे, जर या देशातलं पार्लमेंटरी पार्लमेंटमध्ये मोदी साहेबांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की एकच बिल पास करा. काय की गॅप वाढवा, रिझर्वेशन वाढवा, जे शाहू महाराजांना करवीर नगरमध्ये वाढवलं होतं. या जगामध्ये पहिला आदर्श राजा कोण होता? त्याचं नाव छत्रपती शाहू होता. आणि शाहूचा आम्ही वारसदार आहोत, शाहूचा वारसदार होतो. शाहूची डॉक्टर म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी देखील घटनेत तरतूद केली. महात्मा फुलेची फिलॉसॉफी शाहूने घेतली. म्हणून आपली माझी विनंती आहे की ह्या ओबीसीच्या माध्यमातून एकत्र येतात. आज हमारे ज्ञानी झैलसिंगचे नातू आले राष्ट्रपतीचे, राजा पंजाब के बहुत बडे आदमी. हे लोकांच्या माध्यमातून थोडस पंजाबमध्ये तर हालत खराब होती ओबीसीची साहेब, पंजाबमधली बेकार अवस्था होती. तर आता आ जाओ आ जाओ बेटी, आ जाओ ते आमच्यात शिस्त नाही हो.
हम्म, बरोबर आहे सर.
आमची लोक जेवण झालं का पळून जातील. आता जेवणच पुढच्या वेळी ठेवणार नाही. मी तायवडे साहेबांना सांगणार त्यांना जेवण देऊ नका, एक दिवस उपास राहू द्या. सर्व बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे काही विचारवंतांचं. तर आपण पण माझी आम्ही ज्यावेळेला मी भाषण केलं ना त्यावेळेस किती दोन चारशे लोक असतील, ह्याच्यापेक्षा जास्त नव्हते, कोणी नव्हतं तेव्हा.
काहीच नाही झालं आज, काही काहीच नाही बोलले, पण काही ऐकलं नाही त्यांनी. असतं सरांची कृपा असते चांगलं.
म्हणजे आमचं ऐकावं असं नाही, आमचं लायक नाही. आणि आम्ही खाली बसणार. मी खाली वर बसायच्या स्टेजवर कधीच जात नाही. मी चार आमदारांना जन्म दिलेला आहे. माझ्या पक्षात चार राज्याला मान्यता मिळाली. गोव्यात सुद्धा माझा पक्ष आहे, गोव्यात देखील माझा अध्यक्ष आहे. कर्नाटकात माझे कॉर्पोरेटर आहे, गुजरातमध्ये अठ्ठावीस नगरसेवक आहेत आणि मी बनवलेत ते विशेष म्हणजे.
म्हणून आपल्याला नम्रपणे सांगतो की ओबीसी आंदोलन वाढवावं आणि ओबीसी ओबीसीनं कुठल्या जातीच्या धर्मावर अन्याय नाही केलेला आणि कोणाचं आम्हाला रिझर्वेशन चोरून बी नको आहे. आमच्या हक्काचं जे दीडशे वर्ष तुम्ही खाल्लंय तेवढंच आम्हाला बोनस द्या, एवढीच आमची विनंती आहे राज्य सरकारला आणि केंद्राला. राज्याकडे काय होत नाही, केंद्रामध्ये सारी पाव. आम्ही समजून सांगितलं होतं. तालकटोर मैदानावर मी प्रोग्राम घेतला होता जनगणनेसाठी. मला एकोणनव्वदला अटक झाली. मी इंजिनिअरिंग आहे, मी इलेक्ट्रिकल आहे. कॉलेजला असतानाच आम्हाला पोलिसने घेऊन गेले. आम्ही काय म्हणतो, तू जात नाही हे करा, जनगणना नाही केली, आमचं ऐकलं नाही कोणी. मग म्हणलं आता स्वतःचाच पक्ष काढू, आपणच मंत्री होऊन आपणच करू. मग आम्ही ते करण्याचा प्रयत्न केला. मी काय दुसऱ्याच्या पक्षाच्या झेंड्याखाली नाही गेलो कुठं आणि जाणार बी नाही. कोणाला गरज असेल तर आमच्याकडे येतील. तसं तायवडे साहेबांना आपल्या माध्यमातून तायवडेंच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे, त्यांची चळवळ मोठी केली पाहिजे आणि आपण लोकांनी त्यांच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे, एवढी विनंती करतो. आणि कुठल्याही पक्षी राजकारण न आणता ओबीसीच्या हिताचा गाभा काय आहे आमच्याही मलाही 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 पक्ष चालवायचा आहे, त्यामुळे मला सर्व समाज घेऊन चालणार आहे.
जय ओबीसी, जय ओबीसी.
काही ठिकाणी माझ्याकडून बी चुका होतील, त्यामुळं ब- ह्या स- स- संघटनेनं सतर्क राहून काम करावं एवढी नम्र विनंती. Thank you sir.
Sir जी, एक- पंजाब में ओबीसी की स्थिति क्या है?
देखिए, लास्ट ईयर ओबीसी का ही सम्मेलन पंजाब में हुआ था, तो उससे जागृति आई थी। हमने हाई कोर्ट में रिट डाली थी कि जो सताईस परसेंट ऑलरेडी है हमारा, उसको क्यों नहीं दिया जा रहा। और ग्रेस ऑफ गॉड हमें वो हाई कोर्ट ने ऑर्डर्स कर दिए हैं सरकार को कि इनको जो सताईस परसेंट आरक्षण हुआ था वो दिया जाए। एक हमने जो फर्स्ट स्टेप तो हमने जीत लिया। तो उसका जो असर ये है कि सम्मेलन करने का ये असर हुआ कि ओबीसी जो सताईस परसेंट हमें नहीं मिल रहा था वो मिलना शुरू हो जाएगा। तो इसलिए ये जो चीज़ है, जिस तरीके से आ, आने वाले टाइम में ओबीसी का जो पहले हम फुल फॉर्म ले रहे हैं अदर बैकवर्ड क्लासेस, तो मैं ये मानता हूँ अगर जनगणना हो गई, जातिवाद जनगणना हो गई, तो ये ओबीसी का बैकवर्ड अदर बैकवर्ड क्लासेस का मतलब नहीं रह जाएगा, इसका ये हो जाएगा ओरिजिनल भारतीय कम्युनिटी, ओरिजिनल ओरिजिनल भारतीय कम्युनिटी हो जाएगा। क्योंकि कहते हैं, आपने नोट किया होगा, कोई भी प्राइवेट सेक्टर है, बड़े से बड़ा बिजनेसमैन है या कोई बड़ा से बड़ा कारपोरेशन है, जिसके पास इक्यावन होता है उसकी होती है, उनचास वाले के पास नहीं होती। तो हमारे पास तो बासठ है, तो इसलिए हमारा हक हिंदुस्तान में ज़्यादा होना चाहिए।
जो कोर्ट से उसने दावा करके अभी मिला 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 लिया, वैसा ही अभी मैं दो तीन महीने से गोवा में घूम रहा हूँ. गोवा में अभी यही हालत है, sixty seven percent near about O B C population है, लेकिन ओबीसी वालों को ही मालूम नहीं हम ओबीसी है, अवेयरनेस ही नहीं है. अब जैसे पंजाब अमृतसर से जो अधिवेशन हुआ उससे अवेयरनेस हो गया पंजाब में, वैसा ही गोवा में अभी अधिवेशन हुआ है, गोवा में भी अवेयरनेस आ जाएगा और आगे आगे देखो क्या क्या हो जाएगा.
सब
ओबीसी भाई जागेगा,
सभी का हमको एक कैप्शन लेना है, सभी का कैप्शन लेना है मीडिया को.
ओबीसी भाई जागेगा. भाइयों, हमारी मांगे पूरी करो तो बोलना ही नहीं, क्योंकि आप राजा हो, आप बावन परसेंट हो,
हाँ हाँ, ऐसा बस झालं. कॅप्शन कॅप्शन.
बावन परसेंट काम होते हो क्या आप लोग? ओबीसी, ओबीसी, जो ओबीसी हित की बात करेगा, ओबीसी हित की बात करेगा, ओबीसी भाई जागेगा, ओबीसी भाई जागेगा.
या ठिकाणी आपण गोवा येथे आहोत आणि या ठिकाणी गोव्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन अ, या ठिकाणी सुरू आहे. आपल्या ले बाजू शे- शेजारच्या हॉलमध्ये या मैदानामध्ये श- हा अ, अ, या ठिकाणी अधिवेशन चालू आहे आणि आपण गाड्या पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये अ, या ठिकाणी गाड्या गाड्यांची संख्या दिसत आहे. कॅमेरामन सोमनाथ शिर्केसह पत्रकार योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, गोवा.